सध्या पहा गेटपर्यंत बैल टायरच आहेत.
असं पुढं होऊन तिकडं तिकडे होऊन जायचं आता लांब.
इकडं ट्रॅक्टरची सुद्धा लाईन लागलेली आहे. तर आपण आज केदारेश्वरला पहिली खेप घेऊन आलेलो आहेत. पहा बैल पहा कसे बसून चारा खातेत. ही पहा, तुम्ही कधी असा ऊस तोडलेला आहे का टायरवरती? नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपलं गावठी शेतकरी म्हणून चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. होय नाना, किती वर्षापासून ऊस तोडता?
मी मस्त कितके वासरून सोडते बाबा, जवळ झाले.
केदारेश्वरला किती वर्ष तोडा बरं?
कारखाना चालू होता, चालू झाला ती माझ्या हाताने तिथं मोळी टाकायला मी होतो पहिल्या टाकीला.
असं का?
हा
हॅलो,
म्हणजे बांधकाम अजिबात नव्हतं का?
आणि नव्हतं नीट उघड होतं
हा केलता.
असं उघडं होतं का ओपन?
हा सांगितलंय गाण्या येऊ राहिला मम्मी
हां
पहिल्या सालाला.
गाण्या.
बरं, तुम्ही सगळे कारखान्याला ऊस तोडा, सगळ्यात का भारी
हा
आता कोयता कुठं आहे?
कारखाना कोणता
केदारेश्वरच.
आहे ना?
हा सगळ्यात भारी.
सगळ्यात भारी
रस्त्या बाबतीत बी, काट्या बाबतीत
येईन ना ते सांगितलं तिला.
आहे ना?
हा
बी एकदम एक नंबर कारखाना.
एक नंबर कारखाना आहे. पहा मित्रांनो, सगळ्याच बाबतीत कारखाना एक नंबर आहे आणि एकदम म्हणजे व्यवस्थित होतं.
त्या आले का नाही?
इथं काय लई थोपून धरीत नाहीत, काय नाही. एकदा आल्या आल्या एकदा बैल टायर खाली करून घेतात. पहा आता आम्ही बैल टायर झोपणार आहेत, तर तुम्हाला घावानी पैसे गेले आम्ही कॉल करणार आहोत, तुम्हाला व्हिडिओ दाखवू.
बर बर राहत.